नमस्कार मंडळी, आज मी आलेलो आहे धावजी बाबाच्या दर्शनाला सुरूर या गावामध्ये. सुरूर गावी जे धावजी पाटील आहेत त्यांच्या दर्शनाला आपण आलोया. पण इथं सुरूरमध्ये धावजी बाबाच्या शेजापाजारी किंवा धावजी बाबाच्या कडनं कुठली कुठली मंदिर आहे ती कुठली नाही ती ते आपण बघूयात आज. हे होम आहे पर्यंत हो का, आणि हे मंदिर आहे बाबांचं, श्री धावजी पाटील प्रसन्न न्यायदान गादी सुरूर. आपण आलेलो आहे आता सुरूरमध्ये धावजी पाटलाच्या दर्शनाला. बाबाचं दर्शन घ्या.
होणार की काम असं कसं होणार नाही.
आमच्या पेशंट पुन्हा आजारी आहे भरपूर, तिला आणलेलं आहे इकडं. तिला काय चाला येत नाही तिला. हे बाबांच्या सन्मानासाठी एक ताट घ्यायचं आपल्याला सगळं पूर्ण. तर ही मग कुठलं बी चल घ्या. अक्षोनी ताट घेतलंय बाबासाठी. आता बाबांचा सन्मान करून घेऊयात आपण. पुन्हा माजरे पुन्हा बी आणलं इकडं. वहिनी आहे त्या, पूजेची आई आहे,
काय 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 तुला काय हा मग द्यायचं का काय
योगेश भाऊ पण आहे तिकडं. योगेश भाऊ आहे का? हां,
हा
बाबांची पूजा करून घ्यायची आहे ती.
तिथला पुढं आहे ना पोरांनी न्यायला करतो.
पुन्हा उभा राहा, पाया पड, उठ उठ, पाया पड, उठा.
नांगर लावायचं, नांगर लावा तुला महाराज. काय नाव दिसेल
पूनम आहे पूनम.
तुला मला कुठे वळणाची काय त्रास आहे, बाहेरच्या ना गेलेलं आहे त्या अंगाला तुमचं बाबा काय असं ते मोकळं झालं पाहिजे आणि चांगला फरक पडला पाहिजे. न्या बाय.
बाबाचं दर्शन झालं आणि आपल्याला जायचं इकडं श्री गजानन प्रसन्न, श्री पांडवजाई प्रसन्न, रासाई प्रसन्न, श्री तुळजाभवानी प्रसन्न. या रासाईच्या मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला आता. या बघूया, तुम्हाला दाखवतो. रासाई मातेच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आपण. बघून घ्या धावजी बाबापाशी कुठली कुठली मंदिर आहे ती तुम्हाला दाखवतो शेजारी रासाई. आणि ही आहे तर पाच पांडव, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव असे पाच पांडव आहेत इथे शेजारी. दर्शन घेऊया आपण. फॅमिली सगळ्यांनी दर्शन घ्या. पांडवजाई म्हणते तिला, तिचं इथं मंदिर आहे धावजीच्या शेजारीच.
आणि ही चेडोबाचं मंदिर आहे बघा. हे बघा, ही धावजी बाबाच्या इथं मंदिर आहे आणि इथं शेजारी पांडवजाई आणि ही चेडोबा. आणि धावजी बाबाची समाधी तुम्हाला बघायची आहे का? धावजी बाबाची समाधी तुम्हाला दावतो बघा. श्री धावजी पाटील प्रसन्न समाधी मंदिर. हे का, ही आहे धावजी बाबांची समाधी स्थान. इथं बाबांनी समाधी घेतलेली आहे. बघा बाबांचं रूप बघून घ्या, दर्शन घ्या. सुखात ठेव रे बाबा सगळ्यांना. हे स्थान समाधीचं स्थान आहे आतमध्ये, म्हणजे मंदिराच्या उजव्या बाजूला समाधीचं स्थान आहे इथं. पाया पड. आली का पुन्हा? पाया पड बाबांच्या. आणि इथं जे म्हणते ते का ना अंडर रोड जे असतं ते इथं चेडोबाला मान असतो. इथं चेडोबा, ते चेडोबाचं अंड खाते कुत्रं. हा इथं नंदी आहे, गुपित झालेला नंदी. ही डिकमल आहे. काय करताय? आणि कुठली मंदिर आहे, कोणचं आहे? इथं खंडोबाचं मंदिर सुद्धा आहे. इथं मन्नत दाखा. इथं ह्या खंडोबाला जर दोरा बांधला तर इच्छा पूर्ण होते असं म्हणतात इथं खंडोबापाशी. ह्या ठिकाणी पंचमुखी चेड्याचं ठाण आहे इथं. हे अशी कारस्थानं करतात इथं माणसं. पंचमुखी चेड्याचं ठाण आहे.
तुम्ही तर येडे छायावर नुसतं.
आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे बरं का सगळं आता. आणि आम्ही निघालेलो आता गाडीकडे. चला तिथे थांबली होती का? असं आहे का? या म्हणा इकडं ताटाचं पैसे द्या. हा ताट घेतलंय त्याचं. तात्या पाया वगैरे पडलो, अंगारा लिहिलोय. होमातला अंगारा लिहित जावा इकडं बाबाकडे आल्यावर कधी पण. हे बघा होमातला अंगारा लिहिलं की इडा पिडा नष्ट होते. बाबाचा कृपा आशीर्वाद पाठीशी राहतो. एकदम जागृत असं दैवत आहे धावजी बाबा. माझं श्रद्धास्थान आहे. आणि बाबाला बाबाला एक नमस्कार पूजानं सुद्धा सांगितलंय, माझा सुद्धा नमस्कार सांगा म्हणून. बाबा तुम्हाला नमस्कार पूजाकडून सुद्धा. हा. <laughs> तर मग मंडळी सगळ्यांनी सांगा की बाबाचं ठाणं कसं वाटलं. इथं धावजी पाटलांची जिवंत समाधी सुरूर गावामध्ये आहे. तर हे दर्शन तुम्हाला आज दाखवले, तर कसं वाटलं ते नक्की सांगा, कमेंट करून सांगा की बाबा तुम्हाला कोणाकोणाला धावजी बाबा आहेत किंवा धावजी पाटील कोणाकोणाला आवडतात हे नक्की सांगा कमेंट करून. कधी यायचं झालं तर ही वाय रस्त्याला सुरूर असं गाव आहे पुणे हायवेला, आणि इथं मंदिर जागृत असं देवस्थान आहे बाबांचं. आता निघणार आहोत. आता आमची गाडी तिथं उभी आहे. आता आमच्या गाडीमध्ये कोण कोण आहे बघा इथं.
आपल्या गाडीत कोण कोण आहे ते बघू द्या.
हां हां मग आम्ही इकडं आलो धावजी पाटलाच्या दर्शनाला सगळी. आणि पुढच्या गाडीमध्ये हां तिकडं पूनम, आक्सू आणि वहिनी आहे तिकडं. योगेश भाऊ इथं आमच्या गाडीत आहे इथं. हो योगेश भाऊ, हय राहता काय इथं आता
अहो पाया तर पडू दे, एवढे लांब आल्यावर तुम्ही गडबडच करता मरणाचे. माणूस देवदर्शन करते अजून हे करत
तुम्ही? मुकामी राहावा इथं.
लय गडबड करते, देवदर्शन करून देत नाही तर काय नाही तर.
कसं असतं पावसा पाण्याच्या आधी लवकर जावं लागतं घरी.
पाऊस काय मग चालत जायचं का आपल्याला? गाडी आहे केवढी मोठी, तिकडला अर्धाच दिवस केला तुम्ही.
असं एकदा हात जोडा धावजी बाबाला. आणि हा हे का ही आमची गाडी आहे बरं का, देवाला आलेलो पूर्ण. हां
आमची म्हणजे आमची
हो योगेश भाऊ, मी तर म्हणलं तुम्ही राहावंच इथं, मला अशी इच्छा होती माझी. हा कसं कसं योगेश भाऊ म्हणते तर माझं काय आहे, काय कसं नाही हो, घरी माता म्हातारी वाट बघत नाही ते काय.
कुठं मला काय आहे, माझं राहिलं तरी चालतं, चालतं राहिलं काय माणूस
तेवढंच आहे म्हणा.
बघन चट देव.
ते असा एकटा जीवाला बघा अं, सारखा म्हणतो माझा कोणी नाही, माझा कोणी नाही. तुम्ही सांगा घरी आई भाऊ वाट बघत असतील का नाही त्यांची? होय
त्या पृथ्वी तलावर कोण नाही
कोणाचं
अहो माता म्हातारी आहे ती की तुमची?
होती ती बी दगोखोर निघली
आता काय
कोण माता म्हातारी?
माणसं बाहेरची.
बाहेरची का मला वाटलं माता माताने काय दागा दिला म्हणा.
बघा अहो देव आहे आपला एवढा धावजी पाटील आहे.
बोला धावजी पाटलाच चांगले.
चांग भलं. चला मंडळी तर निघलोय आम्ही. बघा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच. बाय.